आपण सर्वजण वास्तविक या विभागाचे माजी खासदार आणि आत्ताचे विजयी उमेदवार आपले शिवाजीदादा पाटील महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आपल्या असणाऱ्या उपोषणाला बसलेले महायुतीचेच माजी आमदार शरदजी सोनवणे यांचं जे उपोषण आहे, हे उपोषण ज्या वेळेला पाच मृत्यू एका महिन्यात होतात आणि त्या काळात आम्ही संघर्ष करतो, एकीकडे निवडणुकांमध्ये सगळे बिझी असताना तरी देखील आम्ही पूर्ण पूर्ण दिवस मग पिंपळवंडी असेल, काळवाडी असेल, पिंपरी पेंढार असेल, अशा परिसरात दिवस दिवस काढलाय, उन्हाताणात काढलाय. जे मृत्युमुखी पडले त्यावेळेलाच असं ठरलं होतं की निवडणुका झाल्यानंतर याच्यासाठी आपण आवाज उठवायचा आहे, पण आचारसंहिता आहे, कसं करायचं काय करायचं हा विचार चालू असतानाच अचानकपणे त्यांच्याकडची यंत्रणा जसं त्यांनी शब्द दिले तसे न वागल्यामुळे या ठिकाणी शरदजी सोनवणे उपोषणाला बसले. ते तालुक्याचे माजी आमदार आहेत आणि संवेदना सगळ्यांच्या आहेत, सर्वांच्या मनात असणाऱ्या भावना आहेत, त्याला वाट कुठली पाहिजे, लवकर नियोजन झालं पाहिजे या अपेक्षेने या ठिकाणी ते बसले आहेत. आणि आज दादा आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, मग मंडल अध्यक्ष संतोष नाना असतील, नियोजक संयोजक म्हणून गांजळे असतील, या ठिकाणी मराठा समाजाचे आपले गणेश भाऊ मावळे असतील, सर्व या आळेफाट्यातील असणारे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य, सगळ्या जे पीडित ज्यांना वाटते उद्याची भीती ते सगळे या ठिकाणी जमलेले आहेत. पत्रकार मित्र, मीडिया, आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जवळजवळ पाचशेच्या पुढे संख्या गेलेली आहे. या ठिकाणी निवारण केंद्र जे आपलं आहे त्याच्यामध्ये माणिकडोहला चाळीसच बिबटे त्या ठिकाणी ठेवता येतात आणि त्या पलीकडे जाऊन असताना एवढी मोठी संख्या आणि नरभक्षक झाल्यानंतर त्याला कोणी रोखू शकत नाही असं म्हणणारे हे अमोलजी सातपुते, जी वस्तुस्थिती आता मांडली आमदाराने ती बरोबर आहे की माजी आमदार म्हणतात ते सत्य आहे की त्या माणसाला तो गेंड्याच्या कातडीचा आहे, त्याला काय फरक पडत नाही किती जीव गेले तरी. त्याचं म्हणणं असं आहे की ज्याचा तुम्ही नाद करताय ती असणाऱ्या जनावरं आपण सांभाळली पाहिजेत, ती आपली संपत्ती आहे, ती राखली पाहिजेत. आम्ही नाही म्हणत नाहीये, पण जीव द्यायचे किती, मान माणूस बळ बळी द्यायचे किती, लहान लहान लेकरं बळी पडतायत या ठिकाणी, शेळ्या मेंढ्या कोंबड्या ह्या सगळ्या आम्ही नगण्य धरल्या, परंतु माणूस बळ जिथे जातो, मनुष्याचा जिथे जीव जातोय, अशा वेळेला निश्चितपणाने जी भूमिका त्यांची असायला हवी ती नाही, त्यामुळे त्यांना इथून घालवावं ही आमची प्रमुख मागणी असेल. आणि या ठिकाणी संवेदनशील, सगळ्यांना समजून घेणारा आणि या ठिकाणी जे काही या तालुक्यांच्या मागण्या आहे, बिबट प्रवण क्षेत्र म्हणून आज वर्षानुवर्ष आम्ही बळीच बळी आमच्या कुटुंबातले जात आहे, याला रोखण्याची ज्याच्यात क्षमता आहे असं व्यक्तिमत्व इथे आलं पाहिजे, असा अधिकारी इथे सक्षम आला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा इथे असणाऱ्या सर्वसामान्य जनतेपेक्षा त्यांची काळजी घ्यायची भूमिका घेऊ नये, कारण शेवटी तुम्ही जनतेसाठी आहात, तुम्हाला जनतेसाठी नेमलंय. हे वारंवार असं पाहायला मिळतंय की तो सिंगम सारखा येतो, त्याच्या पाठीमागे पोलीस यंत्रणा असते. येतो म्हणजे कसा येतो? सकाळी घटना घडली की संध्याकाळी येतो त्याच्या मनाप्रमाणे, संध्याकाळी घडली तर सकाळी येतो, यायचं की नाही यायचं त्याच्या मनावर आहे. असं नाही ना चालत. ज्या वेळेला माणसाला माणुसकी जपायची, आपण पगार कसला घेतो याचं जर भान राहत नसेल तर निश्चितपणाने सातपुते हा या तालुक्यात जुन्नर आंबेगावसाठी योग्य अधिकारी नाही, ताबडतोब त्याला इथून काढलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे बिबट सफारीच्या बाबतीत आम्ही सांगितलं की ती योजना झाली तरी सुद्धा स्वतः शरदजींनी सांगितलं, शरदजी सोनवणे त्या दिवशी म्हणाले का पिंपळवंडीमध्ये का चाळीसच त्याच्यामध्ये बसू शकतात, उर्वरित करायचं काय? ऐंशी गेले, पाचशे तरी जसे जाणार आहेत तर त्यांचं काय? आणि म्हणून जी जादाची संख्या आहे, आम्ही सांगितलं ताडोबाला, सह्याद्रीला, दुसऱ्या राज्यांमध्ये पाठवा आणि ही संख्या कमी करा, ते करू शकता, करत नाही. आणि त्यांचं जे खाद्य आहे ते त्यांना मिळालं पाहिजे, ते दुसरीकडून का होईना पण तुम्ही आणून त्यांना पुरवलं पाहिजे, त्यांना तशी व्यवस्था दिली पाहिजे. आज आपण केंद्र सरकारकडे मागणी करतो, पण त्यासाठी राज्य सरकारने देखील भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये निर्णय झाला पाहिजे, त्या ठिकाणी राज्य आणि कॅबिनेटचा समन्वय झाला तर निश्चितपणाने प्रायोजिक तत्वावर, एक प्रायोजिक तत्वावर नसबंदीची योजना या जुन्नर आंबेगावमध्ये असणाऱ्या बिबट परवान क्षेत्रासाठी आली पाहिजे, ही मागणी आमची आहे. ती जर पूर्ण केली, त्याला जर दुजोरा मिळाला तर आता आचारसंहिता चार तारखेपासून आणि शीतल करणार होते, ती अजून झाली नाही. मला वाटतं की दोन दिवसात शीतल होईल. आपल्याला अपेक्षा होती की बावीस ते दोन ही शीतल झाली तर आपण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने, पण स्वतः अधिकारीच मीडिया जर त्या ठिकाणी सभा घेत असेल, त्या ठिकाणी तो जनतेला आव्हान करायच्या ऐवजी, जनतेला समोरे जायच्या ऐवजी पत्रकार परिषदा घेत असतील तर पत्रकारांना सुद्धा आमचं सांगणं आहे की तुम्ही जनता आहात, तुम्ही जनतेसाठी आहात. प्रशासनाने आणि तुम्ही म्हणजे पोलीस प्रशासनाने तुम्ही हे मूळ या जनतेचे रक्षक आहात आणि रक्षकाने भक्षकाला साथ देऊ नये. या ठिकाणी जो अधिकाऱ्याला कसली भीड मर्यादा नाहीये, त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव नाहीये, अशा अधिकाऱ्याला साथ न देता त्याची हकालपट्टी होणं गरजेचं आहे, अन्यथा याचा उद्रेक होणारच आहे. आणि उद्रेक झाल्यानंतर शासनाला जी त्यावेळी तुम्ही दखल घेणार त्याचा उद्रेक होणार. एखाद्या गावाला तुम्ही प्रेशर करू शकता, असाच प्रेशर त्यावेळेला सुद्धा झाला होता आणि शेतकरी आंदोलनाला सुद्धा अशीच भूमिका घेतली गेली आणि त्याचे पडसाद त्या गावातले अजूनही तरुण भोगतायत. तर ही भूमिका आम्ही परत होऊ देणार नाही. आम्ही त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की मी यायच्या आधी जी काही झटापटी वगैरे हे म्हणतात मला माहीत नाही, त्याचा त्यांनी व्हिडिओ दाखवावा की असं काही त्या पोलीस ती जी महिला आहे कर्मचारी जी वन विभागातली, ती त्याच दिवशी जॉईन झाली. मुळात तिचा पहिलाच प्रॉब्लेम आहे, ती आजारीच होती, ती महिनाभर हॉस्पिटलायझेशन होती, तिला आधीच त्रास आहे, मग असं कर्मचारी बोलवायचीच कशाला? आणि त्याच दिवशी बोलवली आणि ते घडवून रचलेला व्ह्यू डाव आहे की जेणेकरून इथे होत असणाऱ्या, कारण त्यांनी अठ्ठेचाळीस तास आधी आम्हाला आश्वासित केलं होतं पिंपळवंडीमध्ये की पुन्हा घटना घडणार नाही, आम्ही सगळी यंत्रणा लावू, आणि मग त्या करू न शकल्यामुळे त्यांना करता आलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे कुभांड रचलेलं आहे. आणि कुभांड रचून असं एखाद्या महिला अधिकाऱ्याला पुढे, महिला कर्मचाऱ्याला पुढे आणणं हे काही योग्य नाही, कारण तिचं संपूर्ण मेडिकल चेकअप तुम्ही करू शकता. आमची मागणी आहे आणि आपल्याला लक्षात येईल की हे कुभांड रचलं गेलेलं आहे स्वतःला वाचवण्यासाठी, परंतु असं कितीही रचलं आम्ही स्वतः त्याच्यामध्ये, मी तर स्वतः सांगितलं का नरभक्षक आहे म्हणजे नर पाहिजे ना तिथे पिंजऱ्यात यायला, तो नरभक्षक म्हणजे जो काही बिबट्या असेल, आणि जर मादी चालत असेल तर मला बांधा तिथे, मी राहते त्या पिंजऱ्याजवळ, मला उभी करा, मला काही फरक पडत नाही, नाहीतर मग सातपुतेला तरी बांधा, म्हणजे काहीतरी करा ना जेणेकरून माणसाच्या मनातलं भावना तर बाहेर येतील. त्या आईचं लेकरू गेलं तिला काय वाटत असेल, ज्या मुलांची आई गेली त्यांना काय वाटत असेल, भावना नाही का? ज्या बहिणीचा भाऊ गेला त्यांचा काही विचार करणार आहात की नाही? आणि म्हणून सातपुते पहिला हटवला पाहिजे आणि जी यंत्रणा प्रशासनाने दिली पाहिजे, शासनाने दिली पाहिजे, ती ताबडतोब त्यांनी करावी, अशीच या ठिकाणी मी संपूर्ण जुन्नर आंबेगावच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी खरोखरच आव्हान करते आहे. नम्रता बिम्रता आता काही आमच्यात राहिलेली नाही. जेव्हा एका गावावर तुम्ही दडपण आणता, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायची भूमिका घेता, तर ही बैठक घेऊ नये असा जर तुम्ही अजेंडा काढणार असाल तर याला जुन्नर तालुका मानायला तयार नाही. हा शिवछत्रपतीची भूमी आहे, जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी आहोत, आम्ही पुढे येऊ, काय करताय करून घ्या.